Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. बुवा महाराजांनी पाठवलेला अभंगाचं चिंतन करूया, मनन करूया, कृतीत आणूया. कृतीत आणणे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर नुसतं शब्दज्ञान होऊन आपल्या पॉकेटमध्ये पैसे कसे असतात आणि त्याचा विनियोग झाला नाही तर काही उपयोग नाही आहे. त्या प्रकारे शब्दज्ञान नुसतं ठेवून घेतलं त्याचा काहीही फायदा होणार नाही आहे. खरं काय आहे ते कळलं पाहिजे आपल्याला. कृतीत आल्याशिवाय तो अनुभव येणार नाही आपल्या जीवनात. काय म्हणतात राजारामजी महाराज? <clears throat> शिकोनीया शब्दज्ञान कदा नव्हे समाधान, दावी बोलोनी पक्वान कदा तृप्ती नव्हे जाण, दृष्टी देखिलिया जीवन तृषा न होये हरण, चिदंबरदास म्हणे सुख सद्गुरु कृपेने. जय Chidambar. काय म्हणतात राजारामजी महाराज की शिकोनिया शब्दज्ञान कदा नव्हे समाधान. ग्रंथांच्या ढिगा पडल्यात आपल्या घरी, त्याच्यातून सगळं काही वाचून घेतलं आणि शब्दज्ञान शिकून घेतलं आणि शब्दांचा भडीमार लोकांवरती करतोय, त्याने समाधान पावणार नाही. काय होणार? जास्तीत जास्त आपलं भाषण लोकांना आवडणार, वा वा किती छान म्हटलं तुम्ही, किती छान सांगता हो, असं म्हणणार लोक. किती दिवस म्हणणार आहे लोक? 4 दिवस, 8 दिवस, 1 महिना, 1 वर्षभर. नंतर काय, ते सगळं विसरून जातील. ते जाऊन आपल्या मनाला जाऊन टच झालं पाहिजे. हा जो माणूस सांगतोय ह्यानी खरोखर मला करून बघितलं पाहिजे, माझ्या जीवनात बदल घडली पाहिजे. नाहीतर नुसतं शब्दज्ञानाने काय आहे, भरपूर यूट्यूबवरती भरपूर आहेत आणि भरपूर लोकांचा आपण ऐकतो सुद्धा, पण त्याच्यात आपल्याला समाधान मिळालेलं आहे का? आपण आपल्याच प्रश्न विचारून घेऊया. आपण सगळं काही जे काय करतो, भजन करतो, घरी बोलवतो, सगळं करतो, कीर्तन करतो, त्यांनी समाधान मिळालेला आहे का? तर ते राजारामजी महाराज प्रश्न विचारतात. कदा नव्हे समाधान, नाही मिळणार याने समाधान. नुसतं घरात सर्कस लावून ठेवलंय आपण आणि शब्दांचं हे बघा आम्ही हे वाचतो, ते वाचतो, हे वाचलं, ते वाचलं, ह्या सगळ्या गोष्टींचा काही परिणाम होणार नाही जोपर्यंत माझ्या मनात समाधान नाही आहे. मी दुसऱ्यांना समाधान कसं देऊ शकतो, देऊ शकते? जो हमारे पास है वही हम दूसरों को दे सकते हैं, जो हमारे पास है नहीं वो हम दूसरों को कैसे दे सकते हैं? हमारे पास समाधान नहीं है, हम दूसरों को उठाकर दे सकते हैं क्या? जो घागर में सागर, हमारे घागर में क्या भरा पड़ा है वही हम दूसरों को दे सकते हैं. हमारे अंदर क्रोध भरा पड़ा है, जलन भरा पड़ा है, लोगों का निंदा नालस्ती अथवा क्या क्या भरा पड़ा है विकार, वही विकार निकाल के बाहर लोगों को भी हम देखते हैं और सब सोचते हैं लोग भी ऐसे ही हैं. लेकिन हमारे अंदर भगवान के जो गुण हैं वो अगर होंगे तो वो क्या कहते हैं ज्ञानेश्वर महाराज की, तुम्ही संत जन, तुम्ही माऊली संत जन, तुम संत जन हो करके उन्होंने बोल दिया है. हम भूल गए हैं उस बात को. इसके लिए वही बात टच करने के लिए परमात्मा संत रूपाने पुन्हा येऊन आपल्याला टच करतात. दावी बोलोनी पकवान कदा तृप्ती नव्हे जाण. मी कितीही तुम्हाला सांगितलं, जिलेबी, बालुशाही, बासुंदी, पेढा असं आहे हो, तसं आहे हो, काय रंग आहे त्याचं, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा, कितीही मी सांगितलं तरी त्या पक्वानांना तुम्ही बाहेरून ऐकल्यावरती तृप्ती होणार नाही. जेव्हा तुम्ही त्याचा आस्वाद घेणार आहे <coughs> की बालुशाही कशी टेस्टला आहे, पेढा कसा आहे टेस्टला, किंवा ते काय म्हणतो जिलेबी कशी आहे टेस्टला, रबडी जे काय म्हणतो आपण रसमलाई, त्याचा टेस्ट केल्याशिवाय उसका टेस्ट आपको पता नहीं चलेगा. जब तक आप उसको मुंह में नहीं रखेंगे आणि ते विरघळणार नाही तोंडात, तब तक आपको उसका टेस्ट ही पता नहीं चलेगा. वैसे ही कितने भी शब्द ज्ञान से आप भगवान के बारे में बोलते जाओ, लेकिन जब तक आपको पता नहीं है कि परमात्मा कौन है, तब तक वो सगळं शब्द ज्ञान वायफळ आहे. तृप्ती होणार नाही. समोरच्या माणसाला, ऐकणाऱ्या माणसाला तृप्ती होणार नाही. कारण मलाच माहिती नाही आहे तर मी तुम्हाला काय सांगणार? फक्त मी सांगणार असं असं आहे, असं असं आहे. जो देहातीत आहे, कालातीत आहे आणि काय आहे तो मनाच्या पलीकडे आहे, शब्दांच्या पलीकडे आहे, मौन आहे तो. त्याला ओळखण्यासाठी शब्द ज्ञानाच्या पलीकडे जावं लागेल आपल्याला. असाच घर बसले आपल्याला कळणार नाही. दृष्टी देखिल्या जीवन तृषा न होय हरण. दृष्टी देखल्या, समोर बघते मी पाणी आहे, पण पाणी पिल्याशिवाय तृषा भागणार आहे का हो? गरमीत आपण जातोय, आता इतका हॉट क्लायमेट चालू आहे, याच्यात तुम्हाला पाण्याचा बॉटल समोर ठेवलेला आहे, पाणी पाणी किती छान आहे, थंड पाणी आहे असं म्हटल्याने ते तृषा भागणार आहे का? जोपर्यंत मी ते पाणी पिणार नाही बॉटल काढून, तोपर्यंत ती तृषा भागणार नाही आहे. तसंच जोपर्यंत परमात्मा कोण आहे त्याच्यात आतमध्ये जाऊन मी शोधणार नाही आहे, तोपर्यंत शब्दज्ञानाने काही होणार नाही, माझा उद्धार होणार नाही आहे. Chidambar दास म्हणे सुख सद्गुरु कृपेने. मग हा गोचर कोण करून देणार आहे आपल्याला? तो सद्गुरू. एक सद्गुरू शिवाय हा परमार्थ परब्रह्मवस्तू परमेश्वर कोण आहे, सत्ताधीश कोण आहे आपल्याला कळणार नाही. कारण सद्गुरू देहातीत असतो, कालातीत असतो आणि तो गुणातीत असतो, म्हणून तो गुणामध्ये येतच नाही, बसतच नाही. मग तर शब्दांच्या पलीकडे आहे तो. मग या मन इंद्रियांच्या मार्फत आपण त्याला ओळखू शकतो का? अजिबात नाही. मन हे शब्द आणि हे जे काय आहे, आपण जे शब्दज्ञान जे वाचतो ते सर्व मन इंद्रियांमध्ये बसून आपण या शब्दाचं वर्णन करतो आहे आणि त्या वर्णनाने सुद्धा काहीही आपलं होणार नाही आहे जोपर्यंत सद्गुरू कृपा होत नाही. परमात्मा स्वरूप तो आनंद स्वरूप सच्चित आनंदाचा आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत त्या सद्गुरू कृपेशिवाय आपल्याला परमात्मा गोचर होणार नाही. म्हणून कितीही मी काही तुम्हाला बडबड करून सांगितलं इथे बसून तरी जोपर्यंत तुमच्या मनात समाधान पावणारच नाही, जोपर्यंत त्याचा आस्वाद तुम्ही घेणार नाही, खरा आनंद काय आहे हे एका सद्गुरू कृपे वाचून कळणारच नाही आपल्याला. आणि तो आनंद जर पाहिजे आपल्याला तर जगाची चाड सोडावी लागेल, जगाच्या मागे जाणं सोडावं लागेल, तन मन धन सर्व ओवाळून टाकावा लागेल, तेव्हा जाऊन कुठे तो सद्गुरू कृपेने आपल्याला तो परमात्मा परब्रह्मवस्तू ब्रह्मवस्तूचा गोचर होणार. आणि तेव्हा तो आनंद आपल्यात, हमारा घाघर भरा हुआ है तो ही हम उसमें से उठा के आ जाओ जी, चम्मच लेके आओ या कप लेके आओ, आप लेके जितना आप पानी पीना है पी सकते हो, कह सकते हैं. हमारे पास ही कुछ नहीं है तो हम दूसरों को क्या देंगे. केवल शब्द ज्ञान से हमारा समाधान नहीं होगा. शब्द ज्ञानाने कुणाचं समाधान झालेलं नाहीये. तुकाराम महाराजांना जो अनुभव आला, राजाराम महाराजांना जो आला, विठाबाईला जो आला, मीराबाईला जो आला, काय म्हणते मीराबाई, मेरे मेरे तो गिरधर गोपाल असुवन जल सींच सींच प्रेम बेल बोई. अब प्रेम बेल पर जो फल आया है वो खाने के लिए मैं रेडी हूँ. ये सब करने के लिए सब कुछ त्याग करना पड़ता है. सिर्फ शब्द ज्ञान से कुछ नहीं होता है. वैराग्य, मोठे मोठे शब्दांचा वापर करण्याने आपल्याला वैराग्य बांधलेलंच नाही आहे, तर त्या शब्दांचा वापर का करावं? जे आपण कृतीत केलेलं नाही आहे त्या शब्दांचा ज्ञान मला मिळालेलं आहे म्हणून काहीतरी बडबड करू नये आपण. जे अनुभवाला आलेलं आहे तेच फक्त आपण बोलायचं असतं, तेच फक्त लोकांना सांगून त्यांना काही करायचं नाही आहे. आपलं जे आहे अनुभव शेअर करून त्यांनासुद्धा आपण नामाला लावायचा प्रयत्न करावा, त्याच्याशिवाय दुसरं काही करायचं नाही. आणि कारण सद्गुरू कृपेचा वर्षाव झाल्याशिवाय ते काहीही आनंदाची प्राप्ती होणार नाही आहे. म्हणून राजाराम महाराजांच्या अभंगाचा परिपूर्णपणे अगदी सखोल जे काय गूढार्थ सांगतात तिथे जाऊन आपण टच केलं पाहिजे, त्या शब्दांना टच केलं पाहिजे. आणि ते कुठे स्थित आहे या सगळ्या गोष्टी? परावाणीमध्ये स्थित आहे. आणि परावाणी म्हणजे मौन. आपण शब्दांकडून मौनाकडे गेलं पाहिजे. त्या मौनातच आपल्याला सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मिळतील आपल्याला. राजाराम महाराज चरणी हे अभंग अर्पण करून लोका समस्ता सुखिनो भवंतु. जय Chidambar.